समर्थ रामदास स्वामींनी जे मनाचे श्लोक लिहिले आहेत त्याच्यामध्ये समर्थ रामदास स्वामी म्हणतात की मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंदते सर्व भावे करावे. मनासाठी त्यांनी जे वेगवेगळे संदेश दिलेले आहेत किंवा मनाला समजवलेलं आहे, त्याच्यामध्ये जो 2 नंबरचा जो श्लोक आहे त्याच्यामध्ये ते म्हणतात की मना सज्जना भक्ती पंथेची जावे. म्हणजे काय, त्याचा सरळ अर्थ असा आहे की हे सज्जन मना, नेहमी भक्ती मार्गाने गेले म्हणजे साहजिकच परमेश्वर पावतो. आपण जर भक्ती मार्गाने गेलो तर आपल्याला परमात्म्याची प्राप्ती नक्की होते. ते पुढे म्हणतात की तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे, म्हणजे तो आपल्याला नक्की पावतो. जनी निंदते सर्व सोडून द्यावे, ज्या ज्या गोष्टी निंदनीय आहेत त्या गोष्टी आपण सोडून द्यायला हव्यात असं ते आपल्या मनाला समजावत आहेत. आणि जनी वंद्यते सर्व भावे करावे, जे जे वंदनीय आहे ते आपल्या जीवनामध्ये आपण आणायला हवे. तर याचा अर्थ असा आहे की आपण वंदनीय आणि निंदनीय या दोन गोष्टी कोणत्या आहेत, तर ज्या परमात्म्याला प्रिय आहेत, परमेश्वराला आवडतात, ज्या गोष्टी सात्विक आहेत, ज्या गोष्टी पवित्र आहेत, शुद्ध आहेत, अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे आपली समाजामध्ये वंदना वंदनीय होऊ शकते, म्हणजे आपल्याला लोक नमन करू शकतात. पण बघा, आपण पाहतोय की संपूर्ण सृष्टीमध्ये असे काही लोक आहेत की जे वाईट मार्गाने लोकांची मन जिंकायचा प्रयत्न करतात, चांगलं कर्म करायचा प्रयत्न करतात, की दाखवतात, दिखावा असतो त्यांचा की लोकांनी मला चांगलं म्हणावं, पण ते जास्त काळ टिकत नाही. कारण सत्य हे कसं असतं, कटू असतं आणि असत्य जास्त काळ टिकत नाही. असं म्हटलं जातं की असत्याची जी चादर असते ना, ती चादर आखूड असते. तोंडावर घेतले तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतले तर तोंड उघडे पडते. म्हणून हे असत्य जास्त काळ टिकत नाही, परंतु जे अंतकरणापासून आपण जे वंदनीय कार्य केलेलं आहे ते वंदनीय कार्य मात्र चिरकाल टिकून राहते. आपण बघा आता पाहतोय की संतांचं जे त्यांनी जे केलेलं कार्य आहे आजही त्यांच्या कार्याची वाहवा केली जाते. पण ज्या लोकांनी ढोंग केलं होतं, लोकांना फसवण्याचा प्रयत्न केला की मी किती चांगला आहे दाखवण्याचा प्रयत्न केला, असे किती लोक आतापर्यंत आपण आठवणीत ठेवले तर नाही ठेवले. परंतु ज्यांनी चांगलं कार्य का केलं, ज्यांनी अंतकरणापासून शुद्ध कर्म केलं, जे परमेश्वराला आवडतं असं कर्म केलं, ते सर्वजण वंदनीय ठरले. आणि निंदनीय कोण ठरले, तर ज्यांनी ज्यांनी वाईट कर्म केलं, ते ते सर्व निंदनीय ठरले की ज्यांची आपण निंदा करू शकतो. बघा, प्रत्येक संतांच्या जीवनामध्ये वेगवेगळे अशी लोकं आली की त्या लोकांनी त्यांना त्रास दिला. त्या लोकांचंही नाव आज घेतलं जाते, पण कसं निंदनीय घेतलं जाते आणि संतांचं नाव कसं घेतलं जाते तर वंदनीयमध्ये येतं. तर अशा पद्धतीने ते भक्तीचं मर्म समजावून सांगत आहेत. त्याच्यानंतर ते पुढे म्हणतात की प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोचितो मानवी धन्य होतो. ते म्हणतात की पहाटे पहाटे सर्वप्रथम परमात्म्याचं स्मरण करा आणि नंतर ते नाव उच्चारायचं आहे. बघा, आता आपण म्हणतो की नामस्मरण कधी करायचं, ध्यान कधी करायचं. या ठिकाणी बघा, श्री समर्थ रामदास स्वामी सरळ आणि साध्या भाषेमध्ये सांगतात की सकाळी उठल्यानंतर प्रथम परमात्म्याचं स्मरण केलं पाहिजे. स्मरण वेगळं आणि परमात्म्याचं जे नाव आहे, नाम आहे ते मुखामध्ये घेणं वेगळं. आधी स्मरण झालं पाहिजे आणि नंतर ते मुखामध्ये सुद्धा आले पाहिजे. जे आपण नामस्मरण करतो त्या नामस्मरणाची अनुभूती, त्या नामस्मरणावरती आपल्या मनामध्ये त्याचा अनुभव प्रतीत होणं म्हणजे ध्यान आहे. समर्थ रामदास स्वामी सुद्धा सांगतात की सकाळी उठल्या उठल्या परमात्म्याचं स्मरण करणे म्हणजेच ध्यान करणे आणि नंतर नामोच्चार करा. पुढे ते सांगतात की सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोचितो मानवी धन्य होतो. जो व्यक्ती सत आचरण सदाचाराने वागतो तोच या जगामध्ये धन्य होतो. आपण पाहिले आत्तापर्यंत, आत्ताच आपला विषय झाला की जो निंदनीय कामे करतो तो सदाचाराने वागू शकत नाही. सदाचाराने जर आपण वागलो तर आपली दुनियेमध्ये काय होऊ शकते, वाहवा होऊ शकते. आणि बघा, जिथे चांगलं कर्म करणारा, सदाचाराने राहणारा व्यक्ती आहे तिथं तो व्यक्ती परमात्म्याला सुद्धा खूप आवडतो. परमात्म्याचा तो परमप्रिय भक्त असतो आणि हा परमप्रिय भक्त परमात्म्याला आवडतो तो सर्वांना आवडतो, कारण परमात्मा गुणांचा सागर आहे. आत्ता आपण पाहतोय बघा की या जगामध्ये मित्र असू द्या किंवा शत्रू असू द्या किंवा कोणी चांगला असू द्या किंवा वाईट असू द्या, कसाही व्यक्ती असू द्या, परंतु तो प्रत्येक जणाला, प्रत्येक व्यक्तीला परमात्मा आवडतो.
बघा, आपण रामायणामध्ये पाहिलेलं आहे की एकीकडे रावणसुद्धा भक्ती करतो आणि एकीकडे रामसुद्धा शिवची भक्ती करतो आणि एकीकडे रावणसुद्धा करत असतो. तर रावणालासुद्धा शिव प्रसन्न होतात आणि रामालासुद्धा प्रसन्न होतात. दाखवलेलं आहे रामायणामध्ये की रामसुद्धा शिवची भक्ती करत होता, शिवपिंडीची पूजा करत होता. प्रसन्न दोघांवरतीही शिव झाले होते. शिव म्हणजे निराकार. परंतु जो सदाचाराने राहिला त्याची कीर्ती कायम ठेवली परमात्म्याने आणि त्याच्याच पाठीशी भक्कम उभा राहिला. परंतु कोणी कसाही असला तरी त्या सगळ्यांवरती भरभरून प्रेम करणारा हा परमात्मा असतो. आणि परमात्मा त्याच्यामध्ये पण असं दाखवलेलं आहे बघा रामायणामध्ये की रावणाला सुद्धा समजावण्याचा परमात्म्याने खूप प्रयत्न केला, म्हणजे रामाच्या माध्यमातून समजावण्याचा खूप वेळा प्रयत्न केला, कारण त्यांनाही असं वाटत होतं की त्यांची अधोगती व्हायला नको म्हणून समजावण्याचा प्रयत्न केला. जो वाईट व्यक्ती आहे त्याला समजावण्याचा परमात्मा खूप प्रयत्न करतो आणि जो चांगली व्यक्ती वागते त्या व्यक्तीला तर सांगायची गरज पडत नाही, तो आपोआपच परमात्म्याला जे आवडतं ते कर्म करायला तो सुरुवात करतो, तो ते कर्म करत राहतो. त्याच्यामुळे काय होऊ शकतं तर सदाचाराने जर आपण वागलं तर आपली ह्या दुनियेमध्ये कीर्ती होऊ शकते, आपली लोक पूजा करू शकतात, तो धन्य होतो. सकाळी उठता क्षणी तो सर्वप्रथम काय म्हणतात की प्रभूचं चिंतन कर, नंतर दिवसभरातही त्याच्या बोलण्यामध्ये सर्वप्रथम परमात्म्याचा उल्लेख असू दे. हा नित्याचा परिपाठ ठेव, सोडू नकोस म्हणतात, कारण असा परिपाठ ठेवणारा माणूस धन्य होतो, समाधानी होतो. म्हणजे सदोदित परमात्म्याचं जर स्मरण केलं तर तो धन्य होतो, त्याची म्हणजे तो परिपूर्ण होतो. किंवा जो म्हणतात ना की ज्याच्यासाठी मनुष्याचा म्हणजे आपण म्हणतो ना मनुष्याचा जन्म आहे ते सार्थक होतं. इथे मला एक सांगावेसे वाटते की इस्लाम धर्मीय माणूस त्याच्या बोलण्याची सुरुवात नेहमी बिस्मिल्ला रहमान रहीम असे करतो. फोड केली तर ब इस्म अल्लाह अल रहमान व रहीम असे आहे. त्याचा अर्थ जो दयाळू आहे अशा अल्लाचे नाव घेऊन असा होतो. मग आपल्याला समर्थ वैखरी वाणीमध्ये आधी परमात्म्याचं नाव घ्यावं असं सांगतात.
तर ते काही चुकीचं असू शकत नाही. त्याच्यानंतर ते पुढे काय म्हणतात की मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वता पापबुद्धी नको रे, मना सर्वता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. ते काय म्हणतात की हे मना, पाप वासना काही कामाची नाही, निव्वळ पापबुद्धी मनात बाळगू नये, नीतिमत्ता सोडू नये, सारासार विचार मनात नेहमी असायला हवा. हे मानवा, मनामध्ये दुष्ट वासना ठेवून कधी काही भले होत नाही, तेव्हा अशी वासना दुसऱ्यांची वाईट व्हावे अशी पापबुद्धी ठेवणे योग्य नाही. कारण आपण पाहतोय की जे आपल्यामध्ये जे षडविकार आहेत त्या षडविकारांमध्येच पापवासना आहे आणि या पापवासनेचं मूळ म्हणजे स्वतःला आत्मा न समजता स्वतःला शरीर समजणं हेच अज्ञान मोठं आहे. त्याच्यामुळे काय होतं तर वासना जागृत होतात. दुसऱ्यांचं वाईट व्हावे ही पापबुद्धी आहे ती योग्य नाही असं ते म्हणतायत की दुसऱ्याचे वाईट आपण चिंततो तर हे दुसऱ्याचं वाईट होत नाही तर त्या ठिकाणी आपलंच वाईट होत असतं. कारण ही पापवासना पापबुद्धी चांगली नाही. हेवे देवे मनामध्ये नसावेत. दुसऱ्याच्या मालकीची वस्तू आपल्याला मिळावी अशी पापवासना बाळगणे सुद्धा दुष्टपणाचे आहे. म्हणजे आपण त्याला म्हणतो विकारामधला जो विकार आहे तो म्हणजे लोभ. आपली नीतिमत्ता महत्त्वाची आहे, ती कधीही सोडू नये आणि सारासार विचार काय चांगले म्हणून अंगीकारावे, काय वाईट म्हणून सोडून द्यावे याचा विचार आपल्या मनामध्ये कायम राहायला हवा. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. ते म्हणतात की पाप कर्म करण्याचे मनात आणू नये, नेहमी सदाचाराचाच संकल्प मनात धरावा. म्हणजे वाईट कर्म करण्याचा संकल्प देखील मनामध्ये बाळगू नये, चांगलेच कार्य करण्याचा संकल्प नेहमी मनामध्ये असावा. ज्या विषय वासना आहेत त्या मनामध्ये असू नयेत, कारण त्यामुळे लोकांमध्ये छीछी होते. बघा, या वाक्यामध्ये खूप गहन अर्थ आहे की जेव्हा आपण सदाचाराने वागतो, चांगले गुण आपल्यामध्ये आपण धारण करतो, त्यावेळेस आपली जगामध्ये वाहवा होते. पण जर आपल्यामध्ये जे असलेले पाच विकार आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, याच्यामध्ये एका जरी विकारांच्या आपण अधीन गेलो ना तर त्यावेळी आपली या दुनियेमध्ये छीछी होते. असं तर समर्थ रामदास अगदी सरळ साध्या सोप्या शब्दामध्ये म्हणतात की ह्या दुनियेमध्ये काय होते, आपली छीछी होते. म्हणजे आपल्याला कोणीही आपल्याशी म्हणजे आपल्याबद्दल कोणीही वाईट विचार करणार, चांगला विचार करू शकत नाही, कारण आपण विकारांच्या अधीन गेलेलो आहोत.
त्याच्यानंतर पुढे म्हणतात की नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. ते म्हणतायत की मना, हे मना, क्रोध जो खेदकारक आहे, क्रोधाबद्दल सुद्धा ते बोलतात की क्रोधसुद्धा चांगला नाही, खेदकारी असतो आणि काम वासना ही नाना प्रकारे विकारी असते, त्याचा अंगीकार करू नकोस आणि मत्सर भंदुगिरी यांना जवळ देखील करू नकोस. या श्लोकामध्ये ते काय म्हणतात की क्रोध हा खेदकारक आहे. अतिक्रोध केल्यामुळे काय होतं तर माणसांच्या हातून अविचारी आतताई कृत्य घडू शकतात. आपण पाहतोय की क्रोधामुळे बऱ्याच ठिकाणी काय होत आहेत, लोकांची एकमेकांची हत्या होत आहे. लोकांना त्याच्यामध्ये आपण काय करतोय, काय वागतोय हे सुद्धा कळत नाही, त्याच्यामुळे त्यांच्याकडून खूप अविचारी कृत्य घडू शकतात. अशा अविचारी कृत्यांचा अंतिम परिणाम खेदजनक होतो. तसेच काम म्हणजे अभिलाषा ही देखील विकारी, म्हणजे आपल्याला काहीतरी सतत हवं असतं, मला हे हवं आहे, मला ते हवं आहे, हे सतत हवं असणं म्हणजेच अभिलाषा आहे. ही विकारी म्हणजे मनाची चलबिचल वाढवणारी असते. आपल्या मनामध्ये स्थिरता नसते. त्याचं कारण काय आहे तर आपल्याला सतत काही ना काहीतरी हवं असतं, मला हे हवं आहे, मला ते हवं आहे. जोपर्यंत आपण आपल्या इच्छा शांत करत नाही की जे दिलंय ते छान आहे, मला आणखी काही नको, मी सगळ्यांना देणारी आहे, मी कुणाकडून मला काही नको, ही ज्यावेळेस भावना तयार होईल ना त्यावेळेस आपोआपच मन शांत होईल आणि आपल्या नामस्मरणामध्ये सुद्धा आपण तल्लीन होऊ शकतो. अर्थात क्रोधापासून किंवा कुठल्याही गोष्टीची इच्छा अभिलाषा धरण्यापासून मनुष्य प्राण्याला संपूर्णपणे आणि नेहमीच सुटका मिळवणे अशक्यप्राय असते. हे जरी अशक्यप्राय असलं तरी अशक्य मात्र नाही. थोड्या प्रमाणात या भावना स्वाभाविक आहेत, पण या मना ते म्हणतात की भावनांचा सदा सर्वदा म्हणजे अगदी पदोपदी अंगीकार करू नये, कारण गीतेत सांगितल्याप्रमाणे मनी जो करी विषयाचा होई अधीन, अधीनता मंग जने वासना, राग वासनेतून रागातून जन्मतो मोह, जो करी स्मरण ऱ्हास, विस्मराने बुद्धी फिरे तदनंतर हो नाश. समर्थ याच्यापुढे सांगतात की मत्सर, हेवा, दंभ म्हणजे ढोंग हे देखील अति नुकसानकारक असते, म्हणून हे कधीही मनात जोपासू नये. तर आज हे काही मनाचे श्लोक घेतले, त्याच्यावरती आपण थोडंसं चिंतन केलं. तर आजचा हा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. धन्यरंकाचे.